लोकांच्या मनात बऱ्याचदा काळ्या रंगाबद्दल पूर्वग्रह असतो. काही लोक काळा रंग अशुभ मानतात तर काही लोक वाईट नजरेपासून वाचवण्यासाठी काळ्या रंगाचा वापर करतात. ज्योतिषशास्त्रात असे मानले जाते की काळा रंग राहूशी संबंधित आहे, म्हणून काळा रंग वापरणे टाळले पाहिजे. वास्तूनुसार घरात काही खास ठिकाणी काळा रंग वापरू नये. आम्ही घरात कोणत्या ठिकाणी काळा रंग वापरू नये आणि त्यास त्याच्याशी निगडीत इतर विशेष गोष्टी सांगणार आहोत. मुलांच्या बेडरूममध्ये मुलांच्या बेडरूममध्ये चुकूनसुद्धा काळा रंग वापरू नका. फर्निचरमध्येही काळा रंग वापरणे टाळले पाहिजे. काळ्या रंगाने जिथे दिसायला कमी सुंदर दिसतो तर मुलांवर काळ्या रंगाचा नकारात्मक प्रभाव पडतो. मुलांच्या खोलीत काळ्या रंगाऐवजी गडद तपकिरी, राखाडी किंवा काळा रंग वापरू नये. मुलांच्या मानसिक विकासावरही याचा नकारात्मक परिणाम होतो. स्वयंपाकघरात काळा रंग. स्वयंपाकघरात सुद्धा काळा रंग वापरणे टाळावे. अगदी स्वयंपाकघराच्या काउंटरवर काळा रंग चुकूनसुद्धा वापरू नका. जर काळा दगड जरी असेल तर त्याचे दुष्परिणाम कमी करण्यासाठी गॅस स्टोव्हच्या खाली हलक्या रंगाची फरशी ठेवा किंवा ती तिथे फिक्स करा. असे केल्याने स्वयंपाकघरात काळ्या रंगाचे दुष्परिणाम टाळता येऊ शकतात. काळ्या दोऱ्याचा उपयोग. वास्तूमध्ये वाईट नजरेपासून वाचवण्यासाठी काळ्या रंगाचा वापर केला जातो. तुम्हाला हवे असल्यास घराच्या मुख्य दरवाजावर काळा धागा बांधू शकता किंवा काळ्या रंगाचा टिळा दरवाजाच्या मागील बाजूस लावू शकता. वाईट शक्तींपासून वाचवण्यासाठी काळा रंगाचा वापर केला जातो. काळा रंग सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेला परत पाठवते, म्हणूनच घराबाहेरच्या वस्तूंमध्ये याचा वापर करणे योग्य मानले जाते. काळ्या रंगाचा असलेला वैज्ञानिक तर्क. काळा धागा बांधणे व काळा रंगाचा टिळा लावण्यामागचा वैज्ञानिक उद्देश हा आहे की काळा रंग उष्णता शोषक मानला जातो. काळा धागा किंवा काळा कपडा किंवा काळ्या रंगाचा टिळा वाईट नजरेमुळे निर्माण होणारी नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि आपल्यावर त्याचा दुष्परिणाम होऊ देत नाही.